Hi all, welcome back to my channel. मी सुरेखा, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. उद्या भोगी आहे. मी आज रात्रीच व्हिडिओ शूट करायला चालू केलं. सगळं क्लिनिंग करायचं आहे अजून घरातलं. हा, उद्या भोगी आहे आणि परवा संक्रांती आहे. तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. हो बघा पिल्लू, मी जाऊन यायचंपर्यंत खूप म्हणजे खूप दंगल केले त्यांनी. सगळं घरात पसारा टाकले. भाजी आणायला गेलो होतो मी, ते आणायचंपर्यंत आवरल्यानंतर स्वयंपाकाला लागायचं आहे. रात्रीचं स्वयंपाक करायचं अजून. जास्त काही नाही करत आता, फक्त खिचडी करते. चला आता पटपट आवरायचं आहे काम. आल्यानंतर क साडी चेंज करून गवन घातले. सगळं क्लिनिंग करायचं, उरकत नाही काम म्हणून आधी कपडे चेंज केले. नंतर चहा करायला ठेवले. चहा पिल्यानंतर थोडं फ्रेश वाटते म्हणून आता चहा करून पितोय. बघा बघा किती घाण केलंय तुम्ही, सगळे घर किती घाण केलंय स्वीटू. बघा.
मम्मी.
थांब बाळा, सगळं काढून ठेवायचं मला,
मी काढून ठेव.
अजून भाजी निवडायचं आहे. त्यांनी घडी आणायला बाहेर गेलं होतं, मग घडी घेऊन आले. खूप दिवसांनी आणायचं आणायचं म्हटलं तर होतच नव्हतं, त्यामुळं आज आणले त्यांनी.
बरोबर आहे ना?
हा मम्मी, हा मम्मी.
चार मिनिट राईट.
बरोबर आहे का टायमिंग?
बरोबर.
इथे बघा, इथे.
ओके. ठीक आहे साहेब, बरोबर आहे. काय?
मला वाटलं नव्हतं असं फिरतोय म्हणून. ग्लास पॅक असेल असं वाटलं होतं. ते आतमध्येच घुसलंय सगळं. खूप दिवसानंतर घालते वॉच. किती दिवस झाला आणायचं आणायचं म्हटलं तर होतच नाही.
छान आहे. पिल्या असं का बघ सगळं कसं लिहिलंय.
उगाच लंबा व्हिडिओ करू नको, मेमरी संपते.
हा वाव, छान छान. वर झालंय, वर झालंय हे.
हा, त्या रेषेत आपण मारलाय, बट ते मध्ये वर टॉपला लावायचं नाही, मध्ये लावायचं.
हा.
अडकवायचं मध्ये असतं ना ते.
असं वाकडे तिकडे झाल्यासारखं वाटायला लागले, वाकडे तिकडे झाल्यासारखं वाटायला लागले.
हा, काय वाटतं
हे वाच वर गेले आणि कॅलेंडर खाली.
हा, तेच जरा मग ते खाली मारायला पाहिजे होतं त्याला.
फक्त खिचडी खायला नको वाटते म्हणून ना मेथी टाकून भात करत होतो मी, मेथीचा भात. त्यामुळे मेथी स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे कट करून. आता हे सगळं तयारी करून ठेवलेलं आहे भात करण्यासाठी. तीन टेबल स्पून ऑइल घातले आधी. ऑइल गरम झाल्यानंतर एक टेबल स्पून जिरा, एक छोटी चम्मच मोहरी, तीन लवंग घातले. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घातले आणि एक मराठी मग घातले. आता सगळं व्यवस्थित छान भाजून परतून घ्यायचं. कांदा सॉफ्ट व्हायच्यापर्यंत भाजून घ्यायचं. आता कांदा थोडीशी सॉफ्ट झाले, त्यानंतर मी बारीक स्वच्छ धुवून बारीक चिरलेला मेथी घेतले. हे मेथी ॲड करतोय आता ह्याच्यामध्ये. मेथी व्यवस्थित परतून घ्यायचं सॉफ्ट व्हायच्यापर्यंत. जेवढं छान भाजतात मेथी तेवढं छान टेस्ट येते भाताला, त्यामुळे व्यवस्थित शिजवून घ्यायचं मेथी. मीडियम फ्लेमवर भाजायचं, त्यामुळे टेस्ट छान येतात भाताला. आणि दोन मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरलेलं ते ॲड करतोय आता. आता टोमॅटो सॉफ्ट व्हायच्यापर्यंत परतून घ्यायचा. बा भाजताना थोडं मीठ टाकलं तर टोमॅटो जा लवकरच सॉफ्ट होतंय, त्यामुळे मी मीठ ॲड करते आता. मिरची आणि कढीपत्ता टाकायचं मी विसरलेला आहे, त्यामुळे आता ॲड करतोय मी. तुम्ही कांदा ॲड करायचा आधीच टाका तुम्ही.
खुशी. आता सगळं भाजी व्यवस्थित शिजलेलं आहे. त्यानंतर मी फ्रेश वाटाणा ॲड करतोय. आता आलं आणि लसूणचं पेस्ट पेस्ट टाकायचं. ते टाकून ना रॉ स्मेल जायचंपर्यंत छान परतून घ्यायचं. आता मी टाकते गरम मसाला एक चमचा, हळद एक चमचा, छोटा चमचा घेतलेला आहे मी. हिरवी मिरची पण घातलेलं असतंय, त्यामुळे लाल तिखट बघून घालायचं. तुम्हाला जेवढं तिखट लागतंय तेवढं घालायचं. आता सर्व भाज्या व्यवस्थित परतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता सर्व भाज्या व्यवस्थित परतलेल्या आहे. त्यानंतर आता मी पाणी ॲड करतोय ह्यात. आता जवळजवळ दीड ते दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळे मी दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता मी ॲड करते ह्याच्यात स्वच्छ धुतलेला तांदूळ. अजून अर्धा ग्लास ॲड केलं मी. थोडंसं पुदिना आणि कोथिंबीर. आता सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून त्यानंतर दोन शिट्ट्या काढून घ्यायचं. हे सिंपल रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कसं वाटलं ते सुद्धा कमेंट करून सांगा नक्की.
ई बाय कर स्वीटू, बाय कर, बाय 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 बाय. उम्मा दे हातांनी, उम्मा दे हातांनी, उम्मा दे हातांनी, उम्मा दे. तिळगुळ खातो हा- हातांनी उम्मा दे, असं उम्मा दे हातांनी. तिळगुळ खायचंय, हं, खा. अ, आता जेवण वगैरे करून सगळं झालेलं आहे. <laughs> आता मी इथं ब्लॉग पण एंड करते. I hope तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघितला असेल. शेवटपर्यंत बघितलं असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटेन माझं नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.